हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला तांदळापासून झटपट होणारी अशी खीर, मला लवकर आता लगेच जर कोणतरी पाहुणे आले तर आता पाहिजे तर ती खीर, तर हे त्यासाठी मी हे तांदूळ घेतलेले आहेत. हा बासमती तुकडा आहे, याच्यापासून आता खीर करायची आहे लगेच. तर आता ह्याला तांदूळ हे 15 मिनटं, आपल्याला वेळ असला तर 15 मिनटं नाही तर 10 मिनटं असं हे तांदूळ थोडं धुवून थोडंसं भिजाय घालायचं आणि साखर घालून खीर करायची, झटपट होणार आहे अशी. तर चला तर मग रेसिपीकडे वळूया. आता बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता गॅसवर भांडं पण ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे आणि आता ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे आता पाणी घालायचं आहे. हे आता थोडं पातळ करून घ्यायचं आपल्याला. आता ह्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, एका वाटीला 2 वाटी पाणी. आता हे गॅस बारीक केलेला आहे, आता गॅस मोठा करायचा आहे. सारखं असं ढवळत राहायचं, पूर्ण असं शिजवूनच घ्यायचं. आता याला असं जर सोडलं तर ह्याच्या गुटळ्या होत्या, आता त्यामुळे ह्याला ढवळतच राहायचं. आता गॅस मोठा करायचा आणि शिजवूनच घ्यायचं. आता हे ज्या वेळेला घट होते त्यावेळेला असं ह्याच्या गुटळ्या होत्या, त्यामुळे याला हलवायचं सोडायचं नाही, एक सारखं असं ढवळत राहायचं. आता ह्यामध्ये आता गॅस बारीक केलेला आहे, आता ह्यामध्ये दूध घालायचं. आता एका वाटीला 2 वाटी पाणी घातलेलं आहे. आता ह्याला दूध घालून तुम्ही पाहिजे तेवढं दूध घालून ह्याला तुम्हाला कसं घट पातळ करायला पाहिजे असेल तसं ते. तर आता गॅस बारीक केलेला आहे, आता ह्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर आता मी हे दूध टाकणार आहे ह्यामध्ये, मी आता शाई सकटच टाकणार आहे दूध. तुम्हाला कशी घट पातळ किती करायची आहे ते आहे टाकायचं अंदाजानं. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठ, साखर, वेलची, ड्रायफ्रूट काय असेल तर. आता ही साखर घालायची, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आता उपवास सोडायला जरी केलं तरी चालतं, हे श्रावण महिन्यातच आता आम्ही करतोय उपवास सोडायला. आता ह्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता साखर घालायची आहे आणि ती आता कॅरेमल करायची आहे. पूर्ण साखर वितळलेली आहे. ही जर अशी खीर केली ना तर सेम बासुंदीसारखी लागते, सेम बासुंदी. त्यामुळे ह्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. आता हे खाली उतरायचं आहे, तर ह्यामध्ये हे टाकायचे आहे साखर. ह्या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. सेम आता बासुंदीसारखी खीर लागते, बासुंदीसारखी. आता मिक्स करून घ्यायचं आहे.
आता त्यामध्ये वेलची टाकायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट घालायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता खीर अशी खाण्यासारखी छान झालेली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा. चला आता खाण्यासाठी तयार आहे. आता ह्यामध्ये तूप टाकायचं एक चमचा आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. खाण्यासाठी खीर तयार आहे. बासुंदीसारखी, सेम बासुंदीसारखी.
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.